बढ़ते हैं नेक्स्ट कैटेगरी की ओर.
नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. Institute of India arts क्लासेसचा गौरव. डहाणू येथील सुप्रसिद्ध असलेल्या इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया आर्ट्स क्लासेसची विद्यार्थिनी प्रांजली घरत यांनी नेपाळ येथे अखिल नटराजम आंतरराष्ट्रीय सांस्कृतिक संघाच्या वतीनं दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस रोजी आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय नृत्य स्पर्धेत सहभाग घेतला होता आणि या स्पर्धेमध्ये तेरा देशातील विद्यार्थिनींचा समावेश होता आणि त्यामध्ये डहाणूमधील इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया आर्ट्सची विद्यार्थिनी प्रांजली घरत यांनी भरतनाट्यम नृत्य स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला आणि त्यांचा ट्रॉफी, मेडल, प्रमाणपत्र देऊन गुणगौरव करण्यात आला. प्रांजली घरत यांना यांचे क्लासेसचे गुरु प्रज्ञा काजलिया आणि तेज काजलिया यांचे मार्गदर्शन लाभले होते. प्रांजली यांच्या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र सगळ्याच क्षेत्राकडून मान्यवरांकडून विशेष कौतुक करण्यात येत आहे आणि त्यासोबतच त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात येत आहेत. इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया या क्लासेसचे देशातील अनेक राज्यात होणाऱ्या स्पर्धेत सहभाग घेऊन डहाणूचे आणि क्लासेसचे नावलौकिक केले आहे. ही डहाणूकरांसाठी गौरवाची बाब आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, सबस्क्राईब करा.
Category winner award. यह अवार्ड देने के लिए मैं आदरणीय गुरुवर्य ट्विंकल शर्मा मैम को मंच पर आमंत्रित करती हूँ. Bharatanatyam solo senior category winner award goes to Pranjal Prasanna Gharat. बढ़ते हैं नेक्स्ट कैटेगरी की ओर.